पूर्व.
अर्णव थांब, अर्णव तू आधी थांबतो, दादा येईल तिथे तेव्हा घे.
काय चड्डी पडणार आहे काय?
बारीक झाली रे पोरगी माझी, ग ग करते.
वारी झाली तिला.
कसली झाली पॅन्ट एक होत नाही, सगळ्या खाली येत आहे. सरळ करा होती.
माचीस आणले का?
घालून पाठवली मग जरा तरी होईल. हातपाय बघ काट्या.
मग तेच सांगतो, तुम्ही ओळखलात काय?
लवकर चालू करा, त्यांना जायला नको. कोण आहे ग? माझे 9:30 झाले.
त्यांना त्या नको ठेवू, बोल बसणार त्यावर ते बोले होतील सगळे.
आता काय पुरणपोळी ठेवू? पेटवून द्या.
का ब?
अर्णवकडे त्याने हार घाला.
नाही, राहू दे. तुला कसला खोकला झालाय सांग, खोकला बिकला सगळा जाऊ दे. अरे या खाली. अरे मी कधी
म्हणजे थोडा ब्लॉग वाढेल.
आहे ना तिथे.
हा, तिथे ठेवले आहेत ना, मग ती लोक टाकतील ना नंतर. जोरात पिचकारी मार त्याला. जोरात परत एकदा. होळी सेलिब्रेशन <clears throat> चालू झालंय आणि हा ॲज युजल आधीच कलरने माखलाय. सो आम्ही इथे मम्मीच्या इथे आलो आहोत होळी करायला. आमच्या इथे यावर्षी होळी म्हणजे फर्स्ट इयर आहे, तर अजून काय होळी नाही आहे. सो आम्ही इथे आलो आहे मम्मीच्या इथे आणि इथे तयारी चालू आहे, लोक येत आहेत अजून.
सो तिथे पण एक होळी आहे आणि ही एक इथे आहे.
हा, माका वाटलं नवस दिवस काय सांगितलं तर.
सगळ्यांचं एक कॉमन गाराणं घालायचं आणि ते संस्थेन फेडायचं.
संस्था
सगळ्यांना ज्यांना ज्यांना मुलं नाही त्यांना
अहो सगळ्या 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 घालता तुम्ही, ऐका.
दोन आहेत आणखी नको.
हा, होय होय.
मान दे पूजेचा.
पहिले वस्त्र घाल. थांब.
चलू बिलेटेड हॅपी बर्थडे. तब्येत बरी नव्हती माझी.
अरे काय नाही.
उद्या ये आपले नातेवाईक होळीला पार्टी होळी. परत जाऊया. सल्लूचा काल बर्थडे होता. पूर्ण टाकायची.
मग इमारती, मग होळी, होळी आणि पूजा एकत्र. गणपती बाप्पा मूर्ती.
जय होलिका माता, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुझी पूजा करते. तर ह्या जागेचा मान म्हणून या जागेचा एक नारळ मी तुम्हाला देत आहे, तू मान्य करून घे. आणि ही जागाची काही जागेची इडापिडा आणि काय जागेचे दोष असतील ते पूर्णपणे तू दूर करून टाक आणि आम्हाला याच्यापासून मुक्त कर.
सगळे दूर करून टाक.
होय महाराजा.
होय महाराज.
दोन बिल्डिंग
त्याचप्रमाणे इमारत क्रमांक 166 आणि 165 हे दोन्ही रहिवासी मिळून जी काही पूजा करतात दरवर्षी होळीची, ती मान्य करून घे. त्यांना जे काही यश येऊन देत. त्याचप्रमाणे हीच पूजा दरवर्षी असेच आमच्याकडून प्रामाणिकपणे नित्यनियमाने आणि पूर्ण भावनेप्रमाणे करून घे.
पूर्ण भारत.
होय महाराजा.
होय महाराज.
होय महाराजा.
चावताचा नंतर एकदम ना. हा
आता होळीची,
होळीचा ना
आता होळी मातेची पूजा आपण करतो आहे. होळी माता दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुझी रचना आपण केलेली आहे, इथे पूजा मांडलेली आहे.
दरवर्षी प्रमाणे
त्याच्यामध्ये कोणाला काय त्रास होऊ देऊ नको. व्यवस्थितपणे ह्या अग्नीमध्ये सगळ्यांचं काय असेल राग काय राग रुसवा जे काय असेल, कोणाचा काय इडापिडा जे काय असेल, सगळे ह्याच्यामध्ये भस्म होऊन जाऊ दे.
राग रुसवा काय असेल आणि त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत.
आणि ह्याच्यातून निघालेला
त्यांना कुठे दोन बिल्डिंगचे दोन्ही बिल्डिंगला टॉवरवर जाऊ देत त्यांना लवकरात लवकर.
जोरात बोला होय महाराजा.
जे सगळे मिळून जे काही नारळ ठेवलेले आहेत ते सगळे मान्य करून घे.
आणि ते मान्य आणि कोणाचे दोनाचे चार, चाराचे सहा, सहाचे आठ, सहाचे आठ नको, दोनाचे चार, सहा, सहा होऊ दे.
चला
हा
आज जो शिमग्याचा सण सगळे पोरा डोरा म्हातारे कोतारे मिळून साजरे करतात त्यांचं तू नेहमी सांभाळ कर. आणि जी काय इडा पिडा वाकडा नाकडा, जी काय इडा पिडा वाकडा नाकडा असतात ते दूर कर रे महाराजा. कोणी काय कोणावर वाकडा नाकडा केला असाल तर त्या बाहेरच्या बाहेर निघून जाऊ दे रे महाराजा. कोणाक पोरं होत नसाल तर त्या पोरं होऊ दे. काम धंद्या सर्वांना यश दे.
यश येऊ दे,
पोरा टोराक शिक्षणात यश दे. कोणाचं लग्न जुळत नसाल तर तुझ्या कृपेने दमान दे रे महाराजा.
ते पण होऊ दे महाराजा.
ये देवा महाराजा, आज जो काय महाराष्ट्रात दुष्काळ पडला हा तो काय नाही पडला हा ऍक्च्युली
तो समजून घ्या.
त्याचा तू नायनाट कर आणि तुझ्या कृपादृष्टीने भरभरून पाणी दे रे महाराजा.
यांचो पाय फुटलो आता लवकर बरा कर रे महाराजा.
होय महाराजा. हे देवा महाराजा, आणि जो काय आजकाल हे देवा महाराजा, आणि आज जो काय आजकाल पोरी टोरूंवर अत्याचार होतात आणि जे करतात त्यांचा नानाट कर रे महाराजा. या बघ देवक मी नारळ देऊन सगळ्यांच्या वतीने गाराणा घातलाय. चल आता सगळ्यांची पाया पडा आणि शिमगो खेळा घ्यावा आणि पाणी नाही वापरलास तर बरा होत. होळी रे होळी.
फेरा हा फेरा महाराजा.
चल पुढे चाल, तिला घेऊन चाल.
हा मोबाईल.
हा मी पण तुझ्यासोबत येतो. नाही चल चल.
अरे सगळे मोजेने आहेत ते काय उद्योगी गावावर होणार की काय? अरे खालून वरती बघणाऱ्याच्या बैलाला. अरे इकडे जे जावई बापू आले त्यांच्या बैलाला. अरे लवकर टावर होते रे महाराजा. अरे घरात लय गर्दी होते की बाकीची कामं राहून जातात ना महाराजा. एकांत एकांत मिळू दे रे महाराजा. अरे होय महाराजा बोलणार रे. बंड्याचं दुःख माझं दुःख सेम आहे. बंड्या जोरात बोल. होय महाराजा. महाराजा
भटजीचा पत्ता वाचा.
अरे जो फिरत नाही गोल गोल त्याच्या बैलाला. चड्डीला. आता बघू नका, आता बघू नका. अरे काय सकाळपर्यंत फिरायचं किती झाले राऊंड? एवढा सर्कलला 2 राऊंड झाले.
जे कोण काय आहे त्यांना गोरा कर रे महाराजा.
ए, लहान लहान, ज्याला केस नाही त्याला केस.
अरे देवा महाराजा, अरे लवकर केस उगू दे रे महाराजा. आमका पण त्याचा हिप्पी बघूचा. झाले किती झाले?
अरे येडे काय? शुभम शुभमने. आई सगळे थोपतात बिकतात एकमेकांना. सो हे जे चिकन आम्ही बनवतो आहे ते खाली नेण्यासाठी होतं. सगळ्यांनी वेगवेगळे डिशेस आम्ही ठरवून ठेवले होते की कोणी चिकन, कोणी कलेजी, कोणी एग, कोणी वडे, तर असं सगळ्यांनी आणलं होतं वेगवेगळं.
तो समायराच्या होळीची तयारी चालू आहे. केवढे बलून जर तू फुगवते. ए नांगा पुंगा काय करते? I, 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 बाबा ते. ती बालडी खाली करून त्यात टाक ना भरलेले.
नाही बोलते ना ती.
समायरा, ते भरले ते अर्धे त्यात बालडी खाली कर.
Happy Holi Johnny, happy Holi. जुलीवर टाक आता.
वर वर पुढे जा.
Happy Holi Julie.
Hello everyone, once again welcome back to my channel Swara's World. तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात पहिलं तर हॅपी होली. आणि आज करू आजचं जे आपलं रंगपंचमी आहे नमुन्यांसोबत, तर तुम्ही पण कंटिन्यू वॉच करत राहा आणि बघा कशी आम्ही धमाल मस्ती करतोय.
कर कर. थांब थांब. बाबू, तिथेच थांब. ए लाईनीत उभे राहा, लाईनीत. ए लाईन लाईन लावा.
तर आता आम्ही घरी आलो आहोत. रंगपंचमी खेळून झाली आणि सगळं एन्जॉय केलं. थोडे थोडे क्लिप्स घेतले कारण पाण्यात खेळत होते सगळे, तर सगळंच काय शूट करणं पॉसिबल नव्हतं. सो जेवढं पॉसिबल आहे तेवढं घेतलं. आणि आता काय करणार आहे आपण?
Birthday.
Birthday celebration. कोणाचा?
जॉनी.
जॉनीचं बड्डे सेलिब्रेशन आहे आता. आज जॉनीचा 8th birthday आहे माझ्यासोबतचा. तो 45 डेजचा होता तेव्हा आम्ही त्याला घेतलं आहे. तर आता 8 बड्डे आहे जॉनीचा आणि पाहूया कसं असणार आहे जॉनीचं बड्डे सेलिब्रेशन. हा बड्डे आम्ही त्याचा छोटासा थोडक्यातच करत आहोत, कारण आज रंगपंचमी असल्यामुळे सगळेच थकलेत. सो कोण येईल असं मला वाटत नाही, म्हणून आम्ही कोणाला इन्व्हाइट पण नाही केलं आहे आज. आणि आम्ही थोडक्यातच आज बड्डे करत आहोत घरातच. तर आता त्याचा केक वगैरे आणायचा आहे, तर तुम्ही पण कंटिन्यू करा, पाहूया कसा होतोय जॉनीचा बड्डे, हो की नाही? ही बघा जुली कशी झोपली आहे मस्त आरामात, है ना?
आणि मी दाखव.
आता जॉनीचा केक आणूया.
बाबू इथे बस.
थांब थांब. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Johnny, happy birthday to you. Julie तिथे बघ ना जॉनीचा बर्थडे. जा जा जॉनीचा बर्थडे. त्याला भरव, त्याला भरव थोडासा.
तू बरोबर हाताने बोल, हाताने हाताने बोल. हा असं चालत केक तुमचा.
हिला दे, हिला दे.
तुझी
ती नाही खात, तो खातो. जॉन्सी हॅलो, काय तुझा बर्थडे होता आज? बर्थडे होता?
ए वा, हा केक पण खातो.
तर जॉनीच्या बर्थडे नंतर आता आम्ही इथे आलो आहे रामूचं बर्थडे सेलिब्रेशन करायला. आज रामूचा पण बर्थडे आहे आणि म्हणूनच त्याने दुपारी आम्हाला बिर्याणी पार्टी दिली होती, हो की नाही? बिर्याणी खाल्ली ना आपण.
आमची बिअर आहे ती पण काढून घेणार तू.
अभी यही चाहिए भैया, यही चाहिए.
पकड, हात में पकड. अरे वो तो
अरे फोटो के लिए दिखा है.
रामू शेठ.
साईडला दोघं भाऊ वाटतात. इथे इथे सांग.
तर असे होते आमचे हे 2 दिवस होळी आणि रंगपंचमीचे. सगळे एकत्र येऊन खूप मजा, खूप धमाल केली आम्ही सगळ्यांनी. खूप छान वाटलं, खूप मस्त गेले हे 2 दिवस. आणि फायनली हा बड्डे सेलिब्रेशन करून आम्ही सगळे घरी निघालो होतो आणि इथेच हा ब्लॉग एंड केला आहे मी. आता आपण भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then stay tuned.
बस.